Rahaupdatenews.
शैक्षणिक, आरोग्य, कृषी, समाजसेवेचा वसा घेतलेले श्री योगेश भोकरे यांचा वाढदिवस. दादासाहेब श्री योगेश निळकंठ भोकरे, हरिभक्त परायण कैलासनाथ नथू काळू भोकरे गुढेकर कुटुंबातील तरुण होतकरू व भावनिक असे व्यक्तिमत्व. आज कैलासवासी हरिभक्त परायण रामरावजी भाऊंनी लावलेल्या रोपट्याचा विशाल वटवृक्ष झाला असून त्या पवित्र वृक्षाचे संगोपन आणि सुशोभीकरण करण्याची मोठी जबाबदारी घेऊन कर्तव्य निभावताना दिसून येत आहेत. याच सोबत आज चाळीसगाव तालुका मेडिकल डीलर असोसिएशन अध्यक्ष म्हणून जिल्हाध्यक्ष श्री सुनील भंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जबाबदारी निभावताना सर्वच समाजातील पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन उत्कृष्ट कामगिरी निभावताना दिसून येत आहेत. त्या माध्यमातून मग चाळीसगावमध्ये मागील दुष्करमध्ये नळांना टोप्या व पाणी वाचवा या उपक्रमात भाग घेतला. अमरधाममध्ये पाण्याचे शॉवर वापरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू असोत, कोरोना काळात अनेक पद्धतींचे औषध मदत, आरोग्य कॅम्प असे अनेक सेवाभावी काम करत असताना दिसत असतात. कमी वयात वाणी समाज सेवा भावी ट्रस्ट चाळीसगावचे अध्यक्ष ही जबाबदारी मोठ्या उत्साहात व समर्थपणे सांभाळत आहेत. त्या संस्थेमध्ये देखील समाजसेवा म्हणून निधन झाल्यानंतर कडू घास अन्नदान, अंत्यविधी, लागणारे साहित्य, गुणगौरव, आरोग्यसेवा, अनेक प्रकारची शैक्षणिक मदत असो असे उपक्रम वर्षभर सेवारूपी सुरू आहेत. त्याचे फळ म्हणून अनेक ठिकाणी जबाबदारी मिळत आहेत. कृषी विभाग शेती आत्मा ह्या भडगाव तालुक्याच्या कमिटीवर सन्माननीय आमदार किशोर आप्पा यांनी त्यांना त्या ठिकाणी पद देऊ केले आहेत. योगेश दादा हे आप्पासाहेब यांचे जवळचे म्हणून ओळखले जातात. सर्वोदय शिक्षण मंडळात विकास तात्या पाटील व संचालक मंडळ सभासद यांनी संचालक मंडळ जबाबदारी दिली आहे. अशा व्यक्तींचा आज वाढदिवस, त्यांना रहा न्यूज अपडेटतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.